भाजपाने माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर करताच माढ्यातून तुतारी सोशल मीडियाच्या माध्यमातून status वर फिरू लागल्याचे दिसून येऊ लागले आहे. गेल्या काही महिन्यापासून भाजपात माढा लोकसभेच्या उमेदवारीवरून सुरुवातीला सुप्त संघर्षाची चर्चा होती. मात्र त्यानंतर अकलूजच्या मोहिते पाटील परिवारातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी उघडपणे भाजपाकडे आपण लोकसभेसाठी इच्छुक असल्याचे सांगत व शक्तिप्रदर्शन करत पक्षश्रेष्ठी व पक्षनिरीक्षकांकडे तिकिटाची मागणी केली होती. गेल्या काही महिन्यापासून यासाठी मोहिते पाटील समर्थकांकडून आमचं ठरलंय असं म्हणत सोशल कॅम्पेनही चालवण्यात आलं होतं. तर दुसरीकडे विद्यमान खासदारांनी यावर मी पक्षाकडे तिकीट मागितले नाही, पक्ष देईल त्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचं सांगितलं होतं. धैर्यशील मोहिते पाटील व मोहिते पाटील समर्थक खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांचे हे सोशल मीडियावर सुरूच होतं व आहे. मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर एवढ्यापुरतेच हे मर्यादित न राहता खासदार निंबाळकरांना तिकीट जाहीर होताच माढ्याचे व करमाळ्याचे आमदार शिंदेबंधूंच्या समर्थकांचाही खासदार निंबाळकरांच्या बाजूने तर मोहिते पाटील विरोधात सोशल मीडियातून पोस्ट व्हायरल होऊ लागले आहेत. याचीच चर्चा सध्या माढा तालुक्यात सुरू आहे. विद्यमान खासदार निंबाळकरांना तिकीट जाहीर होताच माढ्यात मोहिते पाटील समर्थकांमध्ये अस्वस्थता वाढल्याचे दिसून आलं. मोहिते पाटील यांचा निर्णय येण्याअगोदरच, यावर पोस्ट फिरण्याअगोदरच खासदार निंबाळकरांना उमेदवारी जाहीर होताच माढ्यातून सर्वसामान्यांच्या status वर तुतारी फिरल्याचं वाजल्याचं दिसून आलं. खासदार निंबाळकरांची उमेदवारी जाहीर होताच अवघ्या काही मिनिटातच हे status फिरू लागले. त्यानंतर आता माघार नाही, धैर्यशील मोहिते पाटील कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच, यासह इतरही पोस्ट सोशल मीडियावर मोहिते पाटील समर्थकांकडून झळकल्याचं दिसून आलं. अलीकडच्या 2-4 दिवसात 2014च्या निवडणुकीत गाडा आणि पाडाचा प्रचार झाला होता. अगदी त्याच पद्धतीनं आता 2024च्या निवडणुकीत गाडा आणि पाडाचे पोस्ट सोशल मीडियातून फिरू लागले आहेत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर होताच माण खटावमध्ये जल्लोष करण्यात आला, तर माढा तालुक्यात मात्र लागलीच तुतारीचे status फिरायला लागल्याचं चित्र आढळून आलं आहे. राजकीय समर्थकांमध्ये सोशल मीडियात टीकाटिप्पण्या सुरू होत्या व ते आहेत, पण सर्वसामान्यांच्या status वर मात्र तुतारी फिरू लागल्याने माढा लोकसभेची ही निवडणूक जनता आपल्या हातात घेणार आहे का आणि जनतेने ही निवडणूक हाती घेतली तर कौल कोणाच्या बाजूने देणार याचा अंदाज सध्या तरी येत नसला तरी तुतारी मात्र जोरात फिरत असल्याची दिसून येत आहे व याचीच चर्चा सोशल मीडियात होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.